मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय तेरा वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणार मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. C T M K शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज सुमारे सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, सरकारी दवाखान्यातून आपल्याला एम एल सी प्राप्त झालेली आहे आणि त्याचा एडी गुन्हा एडी दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे याच्यासाठी मी तीन टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केलेला आहे की मी शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून.
मुलीच्या वडिलांनी आरोप केला की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
तसं अजून तरी काय आपल्या समोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया.
कारणाचा शोध.
कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.